मी तुला आता इथे एक फोन देणार आहे. हा इमॅजिनरी फोन कॉल असेल. एखादी व्यक्ती, एखादी सिच्युएशन, एखादा एक्सपिरियन्स एक त्याच्याबद्दल तू कधी व्यक्त झाली नाही आहेस कुठे किंवा ते मनात राहिलंय, त्या फोनवर तुला ते व्यक्त व्हायचं आहे. मग ती व्यक्ती हयात असेल नसेल, तुला ते त्या फोनवर व्यक्त व्हायचे, आजवर तू कधीही बोलली नाही आहेस ते. ठीक आहे, गो ऑन. मला हा माहीत नाही, माझ्यासाठी हा सरप्राईज असणार आहे phone call, because you are unpredictable. <laughs>
सांगायचं आहे कोणाला फोन करायचा?
नाही, डिरेक्टली बोल, मी बघू मला गेस करता येतं का.
हॅलो माते, मला असं वाटतं की आमचे खूप अपराध तू पोटात घेत आली आहेस, घेतीच आहेस अजून. आम्ही काही अपराध करणं थांबवत नाही आणि तू ते पचवायचं थांबवत नाहीस. एवढीच एक विनंती करेन की तू आम्हाला शक्ती दे, सद्बुद्धी दे नीट वागायची, तुला नीट सेफ ठेवायची. कारण मला असं वाटतं की आता तुला ते प्रॅक्टिकली किंवा फिजिकली पण शक्य होत नाही आहे की इतके अपराध, इतकं नुकसान करून तू तुझे रंग दाखवायला लागलेस आणि आम्ही हे विसरलो आहे की तू जे क्रिएट केलं आहेस तो खरा देव आहे. नेचर is God हे आम्ही विसरलो आहे. त्यामुळे पृथ्वी माते, आम्हाला माफ कर, आमचे अपराध घे पोटात, अजून घे. असं मी ग्रीडी, मी माणूस आहे त्याच्यामुळे मी ग्रीडी आहे, मी म्हणेन, पण आम्हाला त्याचबरोबर सद्बुद्धी दे, तुझं आयुष्य वाढवायची, तुला नर्चर करायची, तू ज्या प्राण्यांना जन्म दिलायस त्या प्राण्यांचं संवर्धन संरक्षण करायची. आणि टेक्नॉलॉजी वाढतीये तसं काही गोष्टींचा, काही इंधनांचा, काही मटेरियल्सचा वापर वाढतोय. त्याच्यावरती रोख घालण्यासाठी खूप लोक प्रयत्न करतायत. तर हे प्रयत्न अजून वाढू देत आणि त्यांना यश मिळू दे अशी मी मनापासून प्रार्थना करते. आणि तुझ्या सानिध्यात वेळ घालवणं is the best thing ever. त्याच्यामुळे मी आज असं स्वतःलाही सांगते की तुझ्या सानिध्यात मी जास्त वेळ घालवायचा अजून जास्त प्रयत्न करेन. आणि I love you from the bottom of my heart. मला असं वाटतं की आकाशगंगेतलं सगळ्यात सुंदर प्लॅनेट तू आहेस आणि आमच्यामुळे नाही, स्वतःमुळे आहेस. I love you.
Wow, मस्त.